देण्यासंदर्भात मग देवेंद्र भाऊंजवळ
वयवाढ देण्यात यावी.
तुमचं काय म्हणणं आहे, ते वयामध्ये रिलॅक्सेशन द्यायचं आहे का?
विषय केला. हे बोला.
हो.
हा, वय वाढून द्यावा.
जो मागच्या भरतीमध्ये जो GR
एक चान्स पाहिजे आम्हाला.
एक चान्स पाहिजे.
काढला होता ना वयवाढीचा, तो या भरतीमध्ये एकाच भरतीमध्ये कंटिन्यू करा, एवढी संधी आम्हाला द्या.
एवढेच फक्त. हा, एकच चान्स.
तर मित्रांनो पहा, पोलीस भरतीचे वयवाढी संबंधित विद्यार्थी संघटनांची काय या ठिकाणी बैठक झालेली आहे मंत्र्यांसोबत, जे की वयवाढ मिळवून द्यावे म्हणून. त्यानंतर मित्रांनो यामध्ये अजितदादा पवार यांच्याकडे पोलीस भरतीचे वयवाढी संबंधीचे निवेदन दिलेले आहे आणि आजच्या विधिमंडळाच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा अजितदादा पवार मांडतील अशी आशा आहे. त्याचबरोबर बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडे पण निवेदन दिलेलं आहे विद्यार्थी संघटनेने वयवाढी संबंधित. अजितदादाने ज्यावेळेस निवेदन स्वीकारले त्यानंतर त्यांनी ह्या मुद्द्याचे विधानसभेमध्ये चर्चेच्या माध्यमातून हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करीन असे आश्वासन दिलेले आहे मित्रांनो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पण विद्यार्थी संघटनेने सहानुभूतीने व आपल्या वयवाढी संबंधीचा मुद्दा विधानसभेमध्ये मांडावा व वयवाढ मिळावी या उद्देशाने त्यांच्याकडे दिलेला आहे. ते पण या मुद्द्याचं अवलोकन या सभेमध्ये करतील. त्याचबरोबर गिरीश महाजन साहेब यांच्याकडे पण हा मुद्दा गेलेला आहे. तर मित्रांनो आजच्या विधानसभेच्या बैठकीमध्ये म्हणा, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा वयवाढीचा क्लिअर होईल अशी आशा आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.